नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला. आपण पाहतात एस एम नेटवर्क प्रस्तुत पी फोर मराठी. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिका मुख्य सभागृहाच्या उद्घाटन प्रसंगी खासदार चंद्रकांत हंडोरे यांना आमंत्रण द्या, सुनील जावळे. इचलकरंजी महानगरपालिका विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुख्य सभागृहाचे उद्घाटन लवकरच संपन्न होणार आहे. तरी याप्रसंगी राज्यसभेचे खासदार चंद्रकांत हंडोरे यांना आमंत्रण द्यावे, अशी विनंतीपूर्ण मागणीचे निवेदन महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त सुषमा गणेश शिंदे यांना भीमशक्ती सामाजिक संघटना संस्थापक अध्यक्ष, राज्यसभेचे खासदार, माजी सामाजिक न्यायमंत्री चंद्रकांत हंडोरे यांच्या मार्गदर्शनाखाली भीमशक्ती सामाजिक संघटनेचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष सुनील जावळे यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आले. सदर निवेदनात असे म्हटले आहे की, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहाला नाव देण्यासाठी, इचलकरंजी महानगरपालिका मुख्य सभागृहास नाव देण्यासाठी दोन हजार तेरामध्ये सर्व भीमसैनिक घेऊन महानगरपालिकेचे कामकाज बंद केले, इतर आंदोलने केली. यामुळे तत्कालीन नगराध्यक्षा व नगरसेवक यांनी एकमताने ठराव केला की महापालिकेच्या मुख्य सभागृहास विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्यात येत आहे. आंदोलन करत असताना दोन हजार तेरामध्ये नाव देण्यात आले. त्यानंतर मोर्चे, आंदोलने करून दोन हजार पंधरामध्ये सदर सभागृहाचे बांधकाम सुरू करण्यास महापालिकेस भाग पाडले. आता सभागृहाचे पूर्ण बांधकाम अंतिम टप्प्यात आले असून लवकर याचे उद्घाटन आपली महानगरपालिका करणार आहे. ज्याच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे आंदोलन करून सभागृहास विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाव देण्यात आले, असे आमचे नेते, दीनदलितांचे नेते, माजी सामाजिक न्यायमंत्री, राष्ट्रीय नेते, राज्यसभेचे विद्यमान खासदार चंद्रकांत हंडोरे यांना विशेष अतिथी म्हणून उद्घाटन प्रसंगी निमंत्रण करण्यात यावे. तसेच उद्घाटनांचा कार्यक्रमही भव्य दिव्य अशा स्वरूपात करावा, अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. त्याचबरोबर खासदार चंद्रकांत हंडोरे यांना आमंत्रण न दिल्यास आम्ही आपल्या इचलकरंजी महानगरपालिकेच्या दारात तीव्र व उग्र आंदोलन करू, असा इशाराही भीमशक्ती सामाजिक संघटनेचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष सुनील जावळे यांनी दिला आहे. याप्रसंगी राहुल जावळे, अमोल लाखे, अरुण रंजना कांबळे, शशिकांत लाखे, सागर राजगिळे, अस्लम खलिफा, संजय कुडालकर, सनी जावळे, अमोल लाखे, जयवंत वडर, हर्ष गागडे, बाळकृष्ण हत्तीकरी आदी भीमशक्ती सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज इचलकरंजी महानगरपालिका मान्य आयुक्त मॅडम इसने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहासाठी जो दोन हजार तेराला आम्ही भीमशक्ती सामाजिक संघाच्या वतीने मान्य चंद्रकांतजी हंडोरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जे नाव दिलं होतं, ते नाव देण्यात आलेलं आहे. परंतु आज काही इलेक्शन लागल्यामुळं त्यांनी लवकरात लवकर ते उद्घाटन करणार आहेत. तर आमची एवढीच मागणी आहे की मान्य चंद्रकांतजी हंडोरे साहेबांनी यांनी आमंत्रण करावे आणि या उद्घाटनाला चांगल्या पद्धतीने सर्व भीमसैनिकांनी येऊन या उद्घाटनाला बाबासाहेबांच्या हजेरी लावावी एवढी विनंती करतो.
हे दोन हजार तेरा पासून जे आम्ही आंदोलनाचा लढा दिलेला आहे, तो लढा माननीय खासदार चंद्रकांत हंडोरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही दिले आणि त्यांच्या मार्गदर्शनामुळेच हे सभागृहाला नाव भारतरत्न नव्हे तर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं लावण्यात आलेलं आहे. तर मग आमची विनंती अशी आहे की ज्यांच्या मार्गदर्शनामुळे हे आम्ही हे काम करू शकलो ते आमचे नेते खासदार चंद्रकांत हंडोरे साहेब यांना या कार्यक्रमाला निमंत्रित करणं अत्यंत महत्वाचं आहे आणि त्यांना निमंत्रित करणे ही आपली नैतिक जबाबदारी आहे. आता राहिला प्रश्न, त्यांनी तुम्ही साध्या पद्धतीने कार्यक्रम घेत आहात, ठीक आहे, आम्हाला हे पण माहिती आहे की महापौर पदाची निवडणूक आहे, होणार आहे, त्याच्या अगोदर त्या ठिकाणी महापौर एक व्यक्ती बसणार आहे, त्याकडे त्याच्या अगोदर उद्घाटन करणं अत्यंत आवश्यक आहे आणि एवढ्या कमी वेळेमध्ये भव्य दिव्याचं असं करणं तर तुम्हाला पण अवघड होणार आहे. पण जितकं कराल तितकं चांगल्या पद्धतीनं करा, लोकांना समजेल उमजेल आणि कळेल की बाबा हे बाबासाहेबांच्या नावाचे मोठं सभागृह आहे आणि चंद्रकांत हंडोरे साहेबांच्या हस्ते ते येऊन या ठिकाणी उद्घाटन करून गेलेले आहेत.
नाही बोललो तर आंदोलन होणार.
असं करून हेच आमची फक्त इच्छा आहे आणि त्यांनी ते प्रशासनाने मान्य करावं यासाठी आम्ही आता उपाध्यक्षांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी निवेदनाची जर दखल नाही घेतली तर आम्ही उग्र आंदोलन करणार आहे, हेही त्यांना आम्ही तसा इशारा देणार आहोत. तर प्रशासनाने आमची मागणी मान्य करावी हीच आमची विनंती आहे.